नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव. कल्याण 1500 ते 1700, सरासरी 1600 रुपये. येवला 100 ते 1325, सरासरी 800 रुपये. येवला अंदरसूल 100 ते 1430, सरासरी 950 रुपये. नाशिक 300 ते 1275, सरासरी 720 रुपये. लासलगाव 500 ते 1601, सरासरी 1150 रुपये. लासलगाव निफाड 500 ते 1380, सरासरी 1100 रुपये. सिन्नर नायगाव 100 ते 1251, सरासरी 810 रुपये. संगमनेर 151 ते 1655, सरासरी 903 रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. मनमाड 200 ते 1450, सरासरी 1100 रुपये. कोपरगाव 400 ते 1300, सरासरी 1150 रुपये. श्रीरामपूर 500 ते 1300, सरासरी 950 रुपये. आपले सर्वांचे शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघत आहात उन्हाळी कांद्याचे बाजारभाव. पिंपळगाव बसवंत 450 ते 1991, सरासरी 1250 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा 650 ते 1270, सरासरी 950 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करा.